आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
दोन हजार एकोणीस सारखं संकट आता पुन्हा एकदा संपूर्ण जगावर घोंघावत आहे. म्हणजे पुन्हा एकदा तोंडावर मास्क, गर्दी टाळण्याचं आवाहन, हात स्वच्छ धुण्याचं आवाहन केलं जात आहे. दोन हजार पंचवीस हे चालू वर्ष अनेक अर्थांनी चॅलेंजिंग आहे. म्हणजे संपूर्ण जगातल्या घटना पाहिल्या तर आपल्या लक्षात येईल. कुठे युद्ध सुरू आहे, कुठे नॅचरल कलॅमिटीज येत आहेत, कुठे गुन्हेगारीत वाढ झाली आहे आणि आता कोरोनासारखी दुसरी महामारी डोकं वर काढते. ही महामारी नेमकी कोणती आहे, तिची लक्षणं काय आहेत, परिणाम काय आहे, त्यासाठी आपण काय खबरदारी घ्यायची, हे सगळं सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. कोरोनानंतर जगभरात नव्या संसर्गजन्य रोगाची भीती आहे. तो रोग म्हणजे फ्लू. जपानमध्ये फ्लूच्या रुग्णसंख्येत अभूतपूर्व वाढ झाली आहे. जपान सरकारने देशभर फ्लू महामारीची अधिकृत घोषणासुद्धा केली आहे. कागोशिमा, ओकिनावा आणि टोकियोसारख्या शहरांमध्ये फ्लूचा मोठा प्रकोप पाहायला मिळतोय. रुग्णालयांमध्ये रुग्णांची प्रचंड गर्दी आहे. अनेक ठिकाणी तर बेडची कमतरता भासते आहे. हाच संसर्ग रोखण्यासाठी एकशे पस्तीसहून अधिक शाळा, डे केअर सेंटर्स हे तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आलेत. कोरोनानंतर फ्लू डोकं वर काढतोय का असा प्रश्न निर्माण झालाय, कारण तज्ज्ञांचं सुद्धा त्यावर असं मत आहे की जागतिक पर्यावरण बदलांमुळे अशा वेळेपूर्वी होणाऱ्या साथीच्या प्रकारांमध्ये आता यापुढे वाढ होऊ शकते किंवा ते अधिक सामान्य होऊ शकतात. मास्क वापरणं आणि हात धुणं यासारखी खबरदारी आपल्यापैकी प्रत्येकानं घेतली गेली पाहिजे. आता आरोग्य तज्ज्ञांनुसार या वर्षीचा जपानमधला फ्लू हा सामान्यापेक्षा अधिक गंभीर आणि धोकादायक स्वरूपाचा असल्याचं सांगितलं जात आहे. म्हणजे जपानच्या आरोग्य प्रशासनानं सुद्धा नागरिकांना अनावश्यक गर्दी टाळण्याचं आणि फ्लूची लक्षणं दिसून आल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेण्याचं आवाहन केलंय. शिवाय कंपन्या आणि शाळांना फ्लेक्झिबल वर्किंग आवर्समध्ये कामकाज करण्याचा सल्ला देण्यात आलाय. याशिवाय ऑनलाईन पद्धतीनं काम करता येतंय का या दृष्टीनं सुद्धा तयारी करण्याचं आवाहन करण्यात आलंय. आता जपानमधली फ्लूची आताची स्थिती काय तीही समजावून सांगते. जपानच्या आरोग्य विभागानं दिलेल्या माहितीनुसार सामान्यपणे जपानमध्ये बाह्य रुग्णतेचा म्हणजेच या फ्लूचा हंगाम हा नोव्हेंबर किंवा डिसेंबरपासून सुरू होतो, पण यावेळी हाच हंगाम किंवा प्रसार अंदाजे पाच आठवडे आधीच सुरू झालाय. तीन ऑक्टोबरपर्यंतच फ्लूमुळे सुमारे चार हजारहून अधिक रुग्णांना रुग्णालयात दाखल करावं लागलं होतं, जी रुग्णसंख्या खरं तर सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्याच्या तुलनेत चार पटीनं जास्त आहे. संसर्ग रोखण्यासाठी खबरदारी म्हणून एकशे पस्तीसहून अधिक शाळा आणि डे केअर सेंटर्स हे तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आलेत. जपानमधल्या सत्तेचाळीस प्रांतांपैकी अठ्ठावीस प्रांतांमध्ये रुग्णसंख्या वाढल्याचं दिसून आलंय आणि तशी नोंद करण्यात आली आहे. विशेषतः टोकियो, ओकिनावा आणि कागोशिमा इथल्या किमान एकशे पस्तीस शाळा आणि केंद्र हे बंद करण्यात आली आहेत. शासकीय आकडेवारीनुसार जपानमधील प्रत्येक क्लिनिकमध्ये फ्लूच्या रुग्णांची संख्या ही सामान्यांपेक्षा खूप वाढल्यामुळे परिस्थिती महामारीसारखी झाली आहे. यामागाटा प्रांतातील एका शाळेत छत्तीस पैकी बावीस मुलांना फ्लूची लक्षणं आढळल्यानं आता ही शाळाच बंद करावी लागली आहे. जपानमध्ये वेगानं पसरणाऱ्या फ्लूची लक्षणं काय आहेत, हा फ्लू नेमका कुठला आहे? तर जपानमध्ये सध्या प्राधान्यानं इन्फ्लुएन्झा प्रकार ए विषाणू आढळतोय. यामध्ये A H three N two आणि A H one N one P D M zero nine हे दोन उपप्रकार आढळल्याची माहिती आहे. म्हणजे त्याबाबत जपानच्याच नॅशनल दैनिकानं हे वृत्त दिलेलं आहे. आता जपानमध्ये पसरत असलेल्या फ्लूची लक्षणं नेमकी काय आहेत? तर ती सामान्य फ्लूसारखीच आहेत. ही लक्षणं अनेकांना सौम्य स्वरूपात दिसून येतात, तर काही वेळा ती गंभीरसुद्धा होऊ शकतात. विशेषतः लहान मुलं, वयोवृद्ध, गरोदर महिला आणि ज्यांना आधीपासूनच काही आजार जडलेले आहेत अशांना सुद्धा हा आजार हा गंभीर स्वरूपाचा होऊ शकतो. आता आपण फ्लूची सामान्य लक्षणं समजून घेऊयात. लक्षणं काय आहेत? तर अचानक ताप येणं, थंडी वाजणं, डोकेदुखी, सांधेदुखी किंवा संधिवात, सर्दी किंवा नाक वाहणं, घसा दुखणं, थकवा, अशक्तपणा, सांधेदुखी आणि स्नायूंमध्ये वेदना, खोकला म्हणजे सुरुवातीला कोरडा खोकला आणि नंतर कफयुक्त, कधी कधी उलटी आणि जुलाब, विशेषतः हे लहान मुलांमध्ये होतं. आता गंभीर लक्षणं काय आहेत? ही लक्षणं आढळली की तुम्ही ताबडतोब तातडीनं डॉक्टरांकडे जायला पाहिजे. आरोग्य विभागानं केलेल्या म्हणजे जे आवाहन आहे त्यानुसार श्वास घ्यायला जर तुम्हाला त्रास होत असेल, छातीत वेदना किंवा दडपण जाणवत असेल, अत्याधिक थकवा किंवा जागं राहण्यास अडचण येत असेल, त्वचा निळसर दिसत असेल, हे लहान मुलांमध्ये विशेषतः आढळणारं लक्षण आहे. ताप सतत तीन दिवसांहून अधिक काळ टिकला असेल आपला किंवा आपल्याला ताप कायम असेल, आधी सुधारल्यावर पुन्हा लक्षणं ही बळावत असतील तर आपण तातडीनं डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. आता हा फ्लू होऊ नये यासाठी प्रतिबंधात्मक उपाय काय आहेत? सगळ्यात आधी म्हणजे वॅक्सिनेशन. विशेषतः जे जोखमीचे किंवा ज्यांना आधीपासून आजार आहेत, ज्यांना खरं तर हा आजार गंभीर स्वरूपात होऊ शकतो किंवा ज्यांच्यामध्ये रोगप्रतिकारशक्ती कमी आहे, अशांनी वॅक्सिनेशन म्हणजे लसीकरण करून घेतलं पाहिजे. हात स्वच्छ धुतले पाहिजेत, सॅनिटायझरचा वापर आपल्या दैनंदिन आयुष्यात केला पाहिजे, मास्क घातलं पाहिजे, गर्दीपासून दूर राहिलं पाहिजे, गरज नसेल तर घरीच राहणं पसंत केलं पाहिजे. श्वसनाचा शिष्टाचार पाळणं म्हणजे काय, उदाहरणार्थ खोकताना तोंड झाकणं किंवा तोंडावर आपण रुमाल घेतो ते. आता या फ्लूचा जपानमध्ये सर्वाधिक परिणाम कुठे दिसून येतोय तेही पाहूयात. आधी सांगितल्याप्रमाणे जपानमधील कागोशिमा, ओकिनावा, टोकियो आणि इतर प्रभावित भागांमध्ये फ्लूच्या रुग्णांची संख्या ही झपाट्यानं वाढते. रुग्णालयांमध्ये अक्षरशः बेड्स अपुरे पडत आहेत. डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांना सुद्धा प्रचंड थकवा आलाय, कारण रुग्णसंख्या अचानक वाढली आहे. अनेक रुग्णालयांमध्ये वेटिंग रूम्स सुद्धा असतात, ते भरलेले आहेत. त्यामुळे गरज नसल्यास रुग्णालयात येऊ नका आणि फ्लूची लक्षणं दिसल्यास तातडीनं डॉक्टरांचा सल्ला घ्या, असं आवाहन खरं तर रुग्णालय प्रशासनाकडून सुद्धा करण्यात येत आहे.
आता जपानमध्ये लॉकडाऊन नाही आहे, म्हणजे ही महामारी जरी घोषित करण्यात आली असली तरी लॉकडाऊन नाही आहे, पण खबरदारी घेणं आवश्यक आहे. जपान सरकारनं कठोर लॉकडाऊन किंवा निर्बंध असे लागू केलेले नाही आहेत. मात्र अधिकाऱ्यांनी आधी सांगितल्याप्रमाणे कंपन्या आणि शाळांना फ्लेक्झिबल वर्किंग आवर्स आणि ऑनलाईन पर्याय स्वीकारण्याचा सल्ला दिलाय. याशिवाय सरकारनं लोकांना व्हॅक्सिन घेण्याचं आवाहन केलंय. यासोबतच लहान मुलं, वयोवृद्ध आणि कमी रोगप्रतिकार शक्ती असलेल्या व्यक्तींना इतरांपासून सुरक्षित अंतर राखण्याचं आवाहन करण्यात आलंय. याशिवाय स्वच्छतेच्या नियमांचं पालन करण्यास सांगण्यात आलंय. त्यामुळे तज्ज्ञांनी सांगितल्यानुसार प्रवासादरम्यान मास्क वापरणं, हात धुणं आणि स्वच्छता राखणं हे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला या फ्लूसारख्या महामारीचं सुद्धा संकट काळात अत्यंत प्रभावीपणे रोगप्रतिकार शक्ती वाढवून त्याला प्रतिकार करणं शक्य होणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. सकाळचं यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.